October doctor A P J Abdul Kalam अ, यांचा जन्मदिवस वाचन प्रेरणा म्हणून सर्व राष्ट्रभर साजरा केला जातो. आणि आज इथंही शिवाई प्रबोधन वाचनालयातर्फे श्री मलमे सरांनी, अ, मलमे मॅडम यांनी एक छोटासा उप अ, कार्यक्रम आयोजित करून आम्हालाही तिथं बोलवलं. अ, खूप आनंद वाटला, कारण आज काळाची गरज आहे की वाचाल तर वाचाल असं म्हटलं जातं आणि असं म्हणतात की एक पुस्तक माणसाचं आयुष्य बदलू शकतं. अ, हे त्यांनाच कळतं जे पुस्तकं वाचतात खऱ्या अर्थानं. तर अ, मला असं वाटतं की सगळ्यांनी सरांचा हाच एक उद्देश चांगला आहे की खूप धडपडतात सर, विनामूल्य इथं अ, वाचनालय सुरू केले. अ, मॅडम ही खूप सर्व इथं येणाऱ्या जाणाऱ्यांची सेवा करतात. त्यांचा उद्देश हाच एक आहे की कोणताही मोबदला न घेता फक्त सर्वांनी वाचावं, त्यांचंही व्यक्तिमत्व सुधारावं. वाचनानं विचारामध्ये प्रगल्भता येते, कार्यक्षमता वाढते, या सर्व गोष्टी साध्य होतात आणि त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व चांगलं बनतं. वाचनाची एक सवय लावावी. मला एक सुविचार आठवला की माणसाचं अ, सवय ही माणसाचा स्वभाव बनतो, माणसाचा स्वभाव हे माणसाचं व्यक्तिमत्व बनतं आणि माणसाचं व्यक्तिमत्व हे माणसाचं भवितव्य घडवतं. ती सवयच जर चांगली लागायची असेल तर ती वाचनातूनच लागावी किंवा वाचनानं पूर्ण अ, स- ज्ञान आपल्याला मिळतं इथं बसून. तर सर्वांनी मला एकच असं म्हणावंसं वाटतं की सरांचा उपक्रम खूप स्तु स्तुतीप्रिय आहे आणि आम्हालाही त्यांची प्रेरणा आम्ही घेतली आणि आम्हीही आमच्या संप्रीती कोचिंग क्लासेसमध्ये मुलांना पुस्तकं आमच्या परीनं वाटायचा प्रयत्न केला आणि आम्ही मुलांना हेही सांगितलं की बाळांनो वाचा, अ, मोबाईल घेण्यापेक्षा एक पुस्तक, एक गोष्ट वाचा आणि सुट्टीनंतर आम्हाला येऊन ती गोष्ट तुम्ही सांगा की त्या गोष्टीमध्ये, त्या पुस्तकामध्ये काय लिहिलंय. अ, खऱ्या अर्थानं हे प्रयत्न अगदी खारुताईसारखे आहेत, पण अ, खारुताईचे जरी प्रयत्न असले तरी पण उद्या जरी कधी इतिहास लिहिला जातो तरीही चांगल्या व्यक्तीमध्ये आपलं नाव यावं किंवा येतं, अ, हे मला असं वाटतं. तर मी परत एकदा सरांचं किंवा इथं क- हा कार्यक्रम आयोजित केला, इथं सगळ्या गोष्टींची उपलब्धता करून दिली, त्याबद्दल सरांचं मी मनापूर्वक आभार मानते. धन्यवाद सर.